नमस्कार. राज्यात मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय चांगलाच तापला आहे. राज्य सरकारनं अधिसूचना काढून मराठा समाजाला स्वतंत्र 10% आरक्षण दिलं आहे. तर दुसऱ्या बाजूला मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन आणि उपोषण करणारे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्यावं या मागणीवरती ठाम आहेत. याच दरम्यान मराठा समाज आगामी काळात अधिक तीव्रतेने आंदोलन करणार असल्याचं समाजातील कार्यकर्त्यांनी सांगितलं आहे. यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी मराठा समाजाच्या बैठका सुरू आहे. अशीच एक बैठक छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित करण्यात आली होती. मात्र या बैठकीमध्ये मराठा समाजातील दोन गटामध्ये तुफान राडा झाला असून तुंबळ हाणामारी झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. दरम्यान मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढणाऱ्या काही कार्यकर्त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा समाजाची एक बैठक बोलावली होती. या बैठकीवेळी काही जणांनी एकमेकांवरती हल्ला केला. बराच वेळ दोन गटामध्ये जोरदार हाणामारी झाली. दोन्ही बाजूंच्या लोकांनी एकमेकांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. हाणामारी करणाऱ्या दोन्ही गटामधील कार्यकर्त्यांनी प्रसारमाध्यमांशी बातचीत केली. यावेळी एक महिला कार्यकर्ती म्हणाली, या बैठकीद्वारे सामान्य मराठा लोकांचा आवाज दाबला जातोय. आम्ही मनोज जरांगे पाटलांबरोबर आहोत. इथं या लोकांची बैठक चालू होती. खरं तर यांनी सर्वांना विश्वासात घेऊन बैठक घ्यायला हव्या होत्या. सर्वांना विचारात घेऊन बैठक न घेतल्यामुळेच हे भांडणं झाल्याची माहिती या कार्यकर्त्यांनी दिली आहे. दरम्यान आम्ही केवळ मराठा समाजासाठी इथं आलो आहोत. आम्ही देखील अनेक वर्षापासून मराठा समाजासाठी लढत आहोत, परंतु यांनी आम्हाला बैठकीसाठी बोलवलं नाही. आम्ही मराठा समाजाचे घटक नाही का? काही जण राजकीय पक्षाकडून सुपारी घेऊन, पैसे घेऊन मराठा आरक्षणाच्या नावाखाली राजकारण करत आहेत. समाजातील कार्यकर्त्यांना कुठल्याही प्रकारचा मेसेज मिळाला नाही. हे काही ठराविक जण समाजाचे मालक आहेत का, असा प्रश्न उपस्थित करत महिला कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला आहे. मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेल्या या घटनेची संपूर्ण राज्यात चर्चा सुरू असून या संदर्भात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.